नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमी गाजवायला एक दमदार नाटक आपल्या भेटीला येतं, ज्याचं नाव आहे वजनदार. आणि त्यानिमित्ताने या नाटकामध्ये तब्बल 27 वर्षानंतर पुन्हा एकदा रंगभूमीवरती पदार्पण करणार आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या एव्हरग्रीन अभिनेत्री अलका कुबल ताई. नमस्कार ताई.
नमस्कार, नमस्कार. खूप छान, खूप छान आणि एकदम वजनदारच वाटायला लागलं सगळं. रिहर्सल सुरू झाल्यापासूनच, म्हणजे स्क्रिप्ट ऐकल्यापासूनच सुरुवात झाली होती आणि खूप आवडला स्क्रिप्ट, त्यामुळे करते आता.
आणि खरं तर मला खूप, कारण का आजवर आम्ही अनेक सिनेमांमध्ये तुम्हाला पाहिलेलं आहे. त्यानंतर मध्यंतरीच्या काळात तुम्ही अनेक कार्यक्रमांमध्ये जज म्हणून सुद्धा आम्हाला दिसलात आणि आता रंगभूमीवर येतात. मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराची रंगभूमीशी एक वेगळी माळ जोडली गेली असते. तुमचं आणि रंगभूमीचं नातं कसं आहे?
खूप बेस्ट. म्हणजे खरं तर माझी सुरुवातच रंगभूमीपासून, म्हणजे मी चाइल्ड आर्टिस्ट म्हणून वयाच्या 8व्या वर्षी रंगभूमीवर सुरुवात केली. नटसम्राट, संध्याछाया, वेडा वृंदावन या नाटकांमध्ये. त्यानंतर मी नायिका म्हणून वटवट सावित्री आणि आपला माणूस हे नाटक केलं आणि मी 27 वर्षांपूर्वी शेवटचं नाटक केलं ते म्हणजे साष्टांग नमस्कार. आणि त्यानंतर मग सिनेमे, काही घरच्या जबाबदाऱ्या या आणि खरं तेवढं जमलं नाही, कारण असं वाटत होतं की नाटक घेतल्यावर आपण त्याला जस्टिफाय करायला पाहिजे, त्या तारखा द्यायला हव्यात, नाहीतर नाटक बिघडून जातं, म्हणजे त्यावर परिणाम होतो. म्हणजे गॅप खूप देऊन चालत नाही की माझं शूटिंग आहे, मी आता महिनाभर प्रयोग करू शकणार नाही वगैरे, या गोष्टी मग चालत नाही. सिन्सिअरली तुम्हाला नाटक करताना त्या आठवड्यातला त्या डेट्स द्यायलाच हव्या. आता मला असं वाटलं की ही स्टेज आहे की मी आता हे करू शकते आणि तेवढे वार काढून आता मी शूटिंग एवढ्या सिनेमे हातात आहेत, पण सगळ्यांना सांगितलं की तुम्हाला मला शुक्रवार, शनिवार, रविवार ऍडजस्ट करायचं आहे, तरच मी सोमवार ते गुरुवार वगैरे शूट करू शकते.
मला खरं तर हाच होता पुढचा प्रश्न की 27 वर्षामध्ये असं झालंच नसणार की तुमच्याकडे नाटकाचे स्क्रिप्ट आले नसतील, अनेक आले असतील, पण त्या सगळ्यामधून सुद्धा निवडून हेच स्क्रिप्ट निवडण्यामागचं कारण काय होतं?
मी सांगेन, खरं तर मी संपदा जोगळेकर कुलकर्णी यांनी अतिशय उत्तम स्क्रिप्ट लिहिलं. मी आधी मला त्याच आधी नेमकी 1.5 महिन्यात 4-5 जणांनी विचारलं आणि म्हटलं काय म्हटलं तरी वाटत नव्हतं. परत म्हणजे जरा बिझी होतो 3-4 महिने शेड्यूल, म्हणजे 4 महिन्यांनी आपण विचार करूया. त्यांनाही खूप घाई होते, कोणी जर थांबत नाही कारण प्रोड्युसर हातात ना जातात वगैरे असं होतं. मग मी आता संपदाने मला 4 महिन्याने पुन्हा फोन केला, जेव्हा असं उत्तर दिलं होतं की अलका ते आता 4 महिने झाले, आता आपण जरा वाचन करूया. तर म्हटलं ठीक आहे वाचूया, आवडलं की मी काम करेन, नाही तर संपदा सगळी मेहनत फुकट जाईल. माझं घरी वाचन वगैरे झालं, खूप छान वाचन सगळं ती टीम आली होती, कारण याच्या आधी वेट लॉस नावाने 2 शोज त्यांनी नाट्य स्पर्धेत केले होते, त्यामुळे त्याच कॅरेक्टरने वाचन केलं, त्यामुळे खूप मजा आली, मला आयडिया आली. आणि म्हटलं करावं.
करण्यासारखं आहे. म्हणजे आपण कमबॅक करतोय तर त्यासाठी अगदी योग्य नाटक आहे. नाही ना, तो कलाकार म्हणून ना त्याच त्याच भूमिका करून कंटाळा आला होता, तर मला काहीतरी वेगळं करायला मिळतं, एक हलकं फुलकं विनोदी आणि कौटुंबिक असे हे नाटक आहे जे मला वाटतं महिला प्रेक्षकांना काय संपूर्ण युथ क्राऊडला पण तेवढंच आवडेल.
नाटकाचा विषय सुद्धा वेगळा आहे, कौटुंबिक नाटक आहे, हलकं फुलकं आहे. पण वजनदार म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक व्यक्तिरेखा ही येतेच आणि आम्ही ज्यावेळेस पोस्टर बघितलं त्यावेळेस आम्हाला कळलं की ओके, हे आपण जे विचार केलेला नावावरून ते तसंच काहीसं आहे. पण ह्यासाठी किती साधारण वेगळी अजून मेहनत घ्यावी लागते?
नाही, मला एकतर ते तेवढं वजन वाढवण्यासाठी ते सगळं एक्स्ट्रा सगळं पॅडिंग वगैरे करावं लागतंच ते.
किती वेळ जातो पण मग त्यात?
खूप वेळ नाही, कारण त्यांनी रेडी खूप छान केलंय आणि हा प्रवास माझा पहिल्या अंकाचा पूर्ण आहे. मग दुसऱ्या अंकात माझा आहे ते वजन आहे, त्यामुळे मग तेवढा वेळ जात नाही. पण अतिशय धावपळ होते, पण त्या मुवमेंट्स पण गोड होतात, कारण ती एवढी जाड आहे आणि मग ती धावते, चढते कुठे कुठे, सगळं ते छान वाटतं बघताना, गोडू गोडू असं <laughs> सगळं. तर मजा करते मी आणि एन्जॉय करते. मी अशोक मामा, लक्ष्मीकांत, विजय चव्हाण, प्रशांत दामले, खूप या लोकांबरोबर कॉमेडी सिनेमे त्यांच्यावर आम्ही फक्त नायिका म्हणून केले, पण त्यांचं टायमिंग पाहिलं ज्याचा उपयोग मला बऱ्याच वेळा या गोष्टीत होतो. नाहीतर माझी इमेज म्हणजे रडवण्याची. पण अशा कधीतरी संधी मिळाल्या की खरंच वाटतं की कलाकार म्हणून आपली इज्जत भागते. म्हणजे आता मी खरंच एवढी चुजी झाले की खूप छान मिळालं तर काम करायचं, नाही तर नाही करायचं, या याला आलेल्या नोटला.
तुम्ही आज इतकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहात आणि अनेक टप्पे तुम्ही पाहिले असतील आणि अनेक वेगवेगळ्या गोष्टी घडतानाही तुमच्या डोळ्यासमोर म्हणजे त्या घडलेल्या आहेत. तुम्ही ज्या काळामध्ये काम करत होता त्यावेळेस ना एक ऑडिशनची साधारण ती प्रक्रिया एक वेगळी असेल आणि आताची वेगळी आहे. आताचा काळ असा आहे की आता सडपातळ आणि अशा सगळ्या लागतात अभिनेत्री, पण त्यावेळेस असं काही नसेल. पण आता वजनदारलाच मध्यवर्ती ठेवून मला आवडेल विचारायला, त्या काळी साधारण हा क्रायटेरिया किती असायचा मॅम, की बारीकच पाहिजे किंवा हेल्दीच नको किंवा असं?
पण ती मला नाही वाटत तेव्हाही हेल्दी हिरोईन्स फार कमी असतील. मी बारीकच होते चांगली, 45-50 किलोच्या आतूनच होते मी फक्त आणि म्हणजे आधीच्या बऱ्याच सिनेमांना आत्ता आत्तापर्यंत होते. नंतर माझ्या त्या सर्जरीत माझं थोडं वजन वाढलं, पण फिट राहायलाच हवं. आणि नायिका म्हणून त्यावेळी आम्ही सगळ्यात जण बारीक होतो. निवेदिता आणि आमच्यात सर्वात फिट मी म्हणून तर वर्षा उसगावकर जी आहे तशीच आहे अजून. बाकीच्या तरी थोड्या जाड्या होतात, बारीक होतात, सगळं सुरू असतं. पण मला असं वाटतं स्क्रीनवर काम करताना तेवढा फिटनेस गरजेचं आहे. पण आता मी आईच्या, बहिणीच्या, कधी आजीचं एखादं सिंगल कॅरेक्टर मिळालं तर त्याही भूमिका करते. पण मला असं वाटतं जाड झालं तरी तुम्ही तेवढं तरी आरोग्याच्या दृष्टीने विचार करून फिटनेस खूप महत्वाचा आहे. स्क्रीनवर बघतात लोक तुम्हाला, कधी कधी कोणाला काहीतरी आजार पण असू शकतो, आजार असू शकतो, म्हणून त्यांना थोडी जाडी येते. तर मला असं वाटतं माझं सर्जरीत वजन वाढलं, पण मला असं वाटतं त्यापेक्षाही मी आता प्रत्येक ठिकाणी हा मेसेज देते की आपण किती बारीक आहोत, जाड आहोत हा न्यूनगंड न बाळगता तुम्ही कोण आहात, तुमची ओळख काय, तुमचं कर्तृत्व काय, या बाबतीत वजनदार असणं फार महत्वाचं आहे.
आणि नाटकाच्या निमित्ताने अनेक छान वेगवेगळ्या कलाकारांबरोबर सुद्धा काम करायला मिळतंय. कलाकारांची नवीन फळी आहे आणि
अभिषेक आहे, साक्षी पाटील आहे, पूनम सरोदे आहे, अभय जोशी यांचा जुना मित्र. तर असं खूप जण मजा येते या मुलांबरोबर, पण त्यांची एनर्जी आणि आमचं एवढं रॅपोर आहे. आत्ताच आम्ही फॅमिली एवढ्या रिहर्सलमध्ये, महिनाभरातल्या रिहर्सल्समध्ये झालं. अरे आम्हाला एवढे दौरे करायचे आहेत, सगळे प्रयोग करायचे आहेत. असं वाटतं की मासेसचं नाटक आहे, निश्चितच आवडणार.
नक्कीच आवडणार. तुम्ही इतकी मेहनत घेताय त्या नाटकासाठी, इतका छान विषय आहे, तर का नाही आवडणार? नाटकाच्या निमित्ताने आज एक अशी काही छान आठवण तुम्हाला सांगायला आवडेल की प्रेक्षकांची पोचपावती आपल्याला मिळते आणि ती कायम लक्षात राहते, किंवा कधीतरी प्रेक्षक असं काहीतरी बोलून जातात, एखादी छान आपल्याला कमेंट की त्यांनी आपल्या चेहऱ्यावर आपोआप हसू येतं.
आता ह्या कॅरेक्टर अजून असे शो सुरू आहेत आता. आधीच्या ह्याच्यात म्हणून की एक मला या सगळ्या मोठ्या दिग्गज कलाकारांनी खूप सांभाळून घेतलं, ज्यामुळे माझ्यावर ते संस्कार झाले. मी दत्ता भटांबरोबर काम केलं, शांता जोग, विजया मेहता, माधव रात्रे. मग माझी सुरुवातच तिथून झाली. नंतर नयनतारा, यशवंत दत्त, नंतर नीना कुलकर्णी, दिलीप प्रभावळकर, आपला माणूस मंगेश कुलकर्णी होते. पण या लोकांमुळे माझ्यावर ते संस्कार घडत गेले, कारण मी काही असा वेगळा कुठल्या नाटकांचा कोर्स किंवा काही ऍक्टिंगचा कोर्स केला नव्हता. तर माझे सगळे डिरेक्टर त्याच्यात ना आता एवढा कॉन्फिडन्स आलाय की या को आर्टिस्टमुळे पण की त्यातनं शिकायला मिळतं, आता भीती वाटत नाही या गोष्टीची. तर मला असं मागे वळून बघताना वाटतं की मी मालक या देहाचंही नाटक करत होते. त्या नाटकात 14 वर्षाची मुलगी दाखवली होती आणि माझं वय बरोबर तेवढंच होतं. मी 8वी 9वीतच होते. फैयाज दिदी होते आणि विक्रम काका होते, विक्रम गोखले. आणि माझी पहिलीच एंट्री होती. मी पोलिओ झालेली मुलगी आणि माझी एंट्रीच की माझ्या कुबड्या पडतात आणि मी स्टेजवर पडते आणि अडकून आणि मग मला उचललं. तेव्हा एवढं ऑडियन्स मला एवढी मोठी रिॲक्शन यायची वगैरे. तेव्हा एक आजोबांसारखं एक व्यक्तिमत्व होतं. त्या नाटकाचे प्रयोग कारण फार गंभीर नाटक होतं ते. विक्रमजी अप्रतिम काम करायचे. पण त्यावेळी मला आठवतं एक आजोबा होते, त्यांना माझ्याबद्दल त्यांना वाटलं हिला खरंच पोलिओ झालाय की काय. ती माझ्यासाठी चॉकलेट्स, आईस्क्रीम्स वगैरे घेऊन आले इंटरव्हलला. आणि मग ते त्यांना कळलं की नाही नाही, चाललेलं नाहीये. खरंच असं. पण ते प्रेमाने दरवेळी आणायचं की मला सगळे चिडवायचे, आले आले तुझे आजोबा आले, सगळे खाऊ घेऊन. तर असं हे असतं की प्रेक्षक आपल्यावर प्रेम करतात, मनापासून प्रेम करतात.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि आजवर जसं अनेक दमदार भूमिकांमधून मॅम आपल्या समोर आल्यात, मला वाटतं आता ह्या एका वजनदार भूमिकेमधून गाजवायला सज्ज झालेल्या आहेत त्या मराठी रंगभूमी.
खरंच, आणि सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की महिलांना तर विशेष करून आवडेल, पण संपूर्ण फॅमिलीला, असं अगदी फॅमिलीतल्या तरुण सगळ्या मंडळींना पण हे नाटक निश्चितच आवडेल. एक काहीतरी खूप छान मेसेज देऊन जात आहे नाटकाच्या अगदी उत्तरार्धात 15 मिनिटं एक फार छान ट्विस्ट आहे, तोही बघायला आवडेल असं वाटतं की alka kubal टच असणारच ना, त्यामुळे सगळं वजनदारच आहे.
क्या बात आहे. ह्या नाटकावरती खास मला आवडेल विचारायला की मुलांची काय रिॲक्शन तुमच्या, कारण का आई आणि मुलाचं नातं या नाटकामधून दाखवलं जाणार आहे.
नाही, माझी मुली इथं खुश असतात, त्या नेहमी मला सपोर्ट करत असतात. मी एखादं काम काहीतरी प्रॉब्लेम म्हटलं, अगं नको मला या जबाबदारीचं कर, अगं नाही गं तू होईल, आम्ही सगळं सांभाळतो, म्हणजे त्याही खुश आहेत. त्या आता दीनानाथच्या प्रयोगाला येतील, मला खूप बरं वाटतं की त्यांचाही पूर्वी माझ्या सासूबाई होत्या, बहीण होती बरोबर, त्यांचा सपोर्ट होता, मिस्टरांचा तर होताच, ते याच लाईन मधले आहेत, पण मुलींचाही आता तेवढाच सपोर्ट आहे. खरंच एक काय म्हणतो, एक उत्साह मिळतो, एनर्जी मिळते, प्रोत्साहन मिळतं, एक एनर्जी मिळते.
खूप मस्त वाटलं आणि खरं तर ना मला तुमच्याशी बोलून मला खूप पॉझिटिव्ह वाटलं. इतकं म्हणजे काय म्हणतात, इतकी छान एक वाईब असते ना, पॉझिटिव्ह वाटलं मला खूप.
मला नेहमी तेच आठवतं, म्हणजे माझ्या युनिटमध्ये पण कोणी निगेटिव्ह बोलणार असेल तरी म्हणजे कशाला, आपलं एवढं छान ग्रुप आहे, एखाद्यामुळे तर काय होतं, एखादा किडा असेल तर सगळं खराब होतं, तर मी म्हणतो छान राहूया, हेल्दी रिलेशन ठेवूया, ती फार महत्वाची असते.
आणि कायम तुम्ही अशाच हसत राहा, अशाच पॉझिटिव्ह राहा आणि
रडते कधी कधी असं.
तुमचं ते काम प्रेक्षकांना खूप काही देऊन जातं, म्हणजे ते खूप जास्त महत्वाचं आहे. खूप मस्त वाटलं ताई, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.